सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
श्री दत्त तिर्थक्षेत्र औदुंबर येथे गुरूपोर्णिमा उत्साहात साजरी, भर पावसात दर्शनासाठी दिवसभर गर्दी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्तच्या जयघोषात मोठ्या भक्तिमय वातावरणात गुरुपौर्णिमा संपन्न झाली. पहाटेपासून भाविकांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी होती. औदुंबर अंकलखोप येथे गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पहाटे 5 वाजता काकड आरती, श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ कामेरी यांनी भजन सादर केले. सकाळी 6 वाजता मंगल आरती, सकाळी 7 ते 10:30 महाअभिषेक, त्यानंतर श्री गुरु महापूजा, आरती, महानैवेद्य. त्याचबरोबर औदुंबर येथे येणाऱ्या भाविकांसाठी श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने नित्य अन्नदानाबरोबर 10,000 लोकांच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री 7:30 वाजता धूपारती व नित्य पूजाविधी असे दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आज गुरुपौर्णिमेनिमित्त पलूस तालुक्यातील श्री क्षेत्र औदुंबर येथील श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून हजारो भाविक औदुंबर येथे दाखल झाले होते. सोमवारी सकाळपासूनच श्री गुरुदेव दत्त महाराजांच्या दर्शनासाठी मंदिर परिसरामध्ये लांबच लांब रांगा लावल्या होत्या. त्याचेही उत्तम संयोजन श्री दत्त सेवाभावी मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. मंदिर परिसरात केलेली फुलांची सजावट, श्री दत्त महाराजांची केलेली आरास पाहून तसेच श्री गुरुदेव दत्त महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर भाविकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद व समाधान दिसून येत होते.
श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री क्षेत्र औदुंबर येथे श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी चातुर्मास निवास केला. त्यामुळं इथं विशेष दत्तस्थानातलं हे विशेष इथे तीर्थक्षेत्र आहे. त्यामुळे अनेक दत्तभक्त गुरुपौर्णिमेच्या निमित्त, दत्तजयंतीच्या निमित्त इथं येत असतात. अनेक अनेक लोक अनुग्रह घेण्याच्या दृष्टीने इथं येत असतात. दत्त महाराजांना इथं नमस्कार करून, प्रार्थना करून, त्यांचे आशीर्वाद घेऊन इथून जात असतात. गुरुपौर्णिमेनिमित्त आज दुपारी 12 वाजता श्रींची गुरुपूजा म्हणजेच महापूजा, तसेच सायंकाळी धुपारती मंत्रपुष्प असे कार्यक्रम, तसेच विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम इथे आयोजित केले आहेत. श्री गुरुदेव दत्त.